नमस्कार मैत्रिणींनो, Anandi Mann या रेसिपी चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आजची आपली रेसिपी आहे तळणीचे मोदक. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. त्यात अगदी दोन चमचे गरा घालून घेणार आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. दोन चमचे गावरान तूप घेतलेलं आहे. ते तूप मी कडकडीत गरम करून त्याचं मोहन पिठावर घालून घेणार आहे. तुपाचं मोहन घालून झाल्यानंतर आता हाताच्या सहाय्याने सर्व तूप आपण पिठाला चोळून घेणार आहोत. सर्व पीठ हाताने चोळून घेतल्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेणार आहोत. पिठाचा गोळा हा आपल्याला घट्टच बनवायचा आहे, पातळ करायचा नाहीये. त्यासाठी अगोदरच घालताना थोडं थोडं पाणीच घालावे. पीठ मळून झालेलं आहे. आता याला थोडासा तुपाचा हात लावून पुन्हा एकदा ते मिक्स करून घेऊया, म्हणजे आपला पिठाचा गोळा एकदम मऊसूद बनेल. चपात्यांसाठी जशी आपण कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडासा घट्ट गोळा झाला पाहिजे. हे पिठाचा गोळा आपण दहा मिनिटे झाकून ठेवूया. आता मोदकांसाठी सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी सुकं खोबरं अगोदरच किसून घेतलेलं आहे आणि गूळ देखील चिरून घेतलेला आहे. आता कढई गॅसवर ठेवून त्यात अगदी थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की त्यात खोबऱ्याचा किस घालून घेणार आहोत. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा थोडासा कलर बदलायला लागला की त्यात आपण गूळ घालून घेणार आहोत. उलथणीच्या सहाय्याने दोन्हीही जिन्नस आपण मिक्स करून घेणार आहोत. पूर्णपणे मिक्स झाल्याच्या नंतर गूळ वितळण्यास सुरुवात होते व सुंदर असं सारण आपलं तयार होतंय. बघा, पाच मिनिटे हलवून घेतल्यानंतर आपलं सारण तयार झालेलं आहे. आता इथे जर तुमचं सारण थोडंसं कडक वगैरे झालं तर त्याला थोडासा दुधाचा शिपका तुम्ही घालू शकता. आपलं पीठ छान भिजलेलं आहे. आता आपण मोदक करायला घेऊयात. पिठाचा गोळा एकदा मऊ करून त्यातील छोटा गोळा मोदक बनवण्यासाठी तोडून घ्यायचा आहे. वरीलप्रमाणे दोन्ही हाताच्या सहाय्याने त्या गोळ्याची छान वाटी तयार करून घ्यायची आहे. बघा, एकदम पातळ अशी वाटी तयार करून घ्यायची आहे आणि दोन बोटांच्या सहाय्याने त्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
आता कळ्या पाडून घेतल्याच्या नंतर ते दोन्ही बोटाच्या सहाय्याने वाटी थोडी लांबवायची आहे, जेणेकरून आपल्याला त्यात सारण भरता येईल. बघा, सारण देखील भरून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने त्या ज्या आपण कळ्या पाडलेल्या आहेत त्या एकत्र आणून मोदक बंद करून घ्यायचा आहे. बघा, अगदी हलक्या हाताने तयार करायचं आहे, जेणेकरून आपल्या कळ्या मोडणार नाहीत. तुम्ही पाहू शकता आपला किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. अशा प्रकारेच आपण इतर राहिलेले सर्व मोदक तयार करून घेणार आहोत. आता इथे मी मोदक तयार करून घेतलेले आहेत, ते आपण तळून घेऊयात. गॅसवर कढई ठेवलेली आहे तेल गरम होण्यासाठी. तेल छान गरम झाले की त्यात एक एक करून मोदक सोडलेले आहेत. एकदम कमी गॅसवर किंवा मध्यम आचेवरच मोदक तळायचे आहेत. फुल गॅस करायचा नाहीये. फुल गॅस केला तर वरतून ते तळले जातात, परंतु आतमधून ते कच्चेच असतात. तर बघा, अगदी कमी गॅसवरच मी हे मोदक तळत आहे. मधून मधून सारखे हलवत ठेवायचे आहेत, जेणेकरून सगळीकडून मोदक तळले जातील आणि झाऱ्याच्या सहाय्याने ते मोदक काढून घ्यायचे आहेत. बघा, कमी गॅसवर तीन ते चार मिनिटात मोदक तळून झालेले आहेत. बघा, आणि आपले एकंदरीत आपले तळणीचे मोदक तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण उरलेले सर्व मोदक देखील तळून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपले तळणीचे मोदक तयार आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मनापासून धन्यवाद.